हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. पाऊस खूप वाढलेला आहे. झाडे एकदम स्वच्छ, ताजेतवानी, टवटवीत झालेली आहेत. खूप छान असं वातावरण बाहेर दिसत आहे. संध्याकाळची वेळ झाली आहे. mendpal mendya घेऊन परतीचा प्रवास करत आहेत. दररोज रोजचा दिवस, नवे आव्हान. मेंढपाळाचं जीवन मेंढ्यासोबत. तोही चालतो, भिजतो, पण थकत नाही. पाठीवर गोणी, हातात लाकूड आणि मनात एक भावना, आपली मेंढरं सुरक्षित असावी. संध्याकाळ झाली की mendya आपसुकच मागे फिरतात, जणू त्यांचंही मन भरतं हिरवळीत. पावसात हरवलेली मेंढरं, ओल्या वाटेवर चाललेला mendpal आणि एक जीवन जे निसर्गाशी जोडलेलं आहे. पावसात मेंढ्याचं जीवन संघर्ष नाही, तर संयम आहे. मनात एकच विचार, आजची राखण सुखरूप व्हावी. मेंढ्याचं हे जगणे रोजचंच आहे, पण तरीही वेगळं आहे. त्यांच्या आयुष्यात शौर्य नाही, पण शांती आहे. निसर्गाशी गुप्त नातं आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.